बघा, तलाठी परीक्षेसंबंधी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे. बघा काय आहे गुड न्यूज. तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवड्याभरात लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा निवड जिल्हास्तरावर निवड यादी जाहीर केली जाणार आहे. याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम टी सी एस कंपनीकडून युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिली आहे. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना सव्वीस जानेवारी रोजी निवडपत्रे देण्याचे नियोजित असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिलेली आहे. बघा, सव्वीस जानेवारींना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजे संक्रांतीच्या नंतर तलाट्याची अंतिम यादी लागू शकते. तर ही सर्वात महत्त्वाची न्यूज आहे. ओके.